देशभरात प्रजासत्ताक दिन मोठ्या अभिमानाने साजरा होत असताना राष्ट्रध्वज फडकविण्याच्या पद्धतीवरनं मात्र एक नवा वाद निर्माण झाला आहे. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीच्या ध्वजारोहणातील मूलभूत फरक अनेक ठिकाणी पाळला जात नसल्याचे चित्र समोर आले असून amravati त तर शासकीय कार्यालयांमध्येच नियमांचा भंग झाल्याचे दिसून आले आहे. नेमका फरक काय आहे, नियम काय सांगतात, पाहूया सविस्तर.
भारतामध्ये पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे दोन अत्यंत महत्त्वाचे राष्ट्रीय सण आहेत. या दोन्ही दिवशी राष्ट्रध्वज फडकविला जातो. मात्र ध्वज फडकविण्याची पद्धत आणि त्यामागील अर्थ वेगवेगळा आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत ब्रिटिश गुलामगिरीतून स्वतंत्र झाला म्हणून पंधरा ऑगस्ट रोजी ध्वजारोहण केले जाते. या दिवशी तिरंगा खाली बांधलेला असतो आणि तो खालून वर खेचून उंचावर फडकविला जातो. हे गुलामगिरीतून मुक्त झाल्याचे प्रतीक आहे. या दिवशी देशाचे पंतप्रधान दिल्लीतील लाल किल्ल्यावर ध्वजारोहण करतात. तर दुसरीकडे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान अंमलात आले आणि भारत प्रजासत्ताक राष्ट्र झाला. या दिवशी ध्वजवंदन केले जाते. तिरंगा ध्वज खांबाच्या वरच्या टोकाला आधीच गुंडाळून बांधलेला असतो आणि केवळ दोरी ओढून उघडला जातो. याचा अर्थ देश आधीच स्वतंत्र आहे आणि संविधानाच्या आधारे लोकशाही शासन चालते. सव्वीस जानेवारी रोजी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली. एकवीस तोफांची सलामी देत त्यांनी राष्ट्रध्वज फडकविला आणि भारतीय प्रजासत्ताकाच्या ऐतिहासिक जन्माची घोषणा झाली. संविधानामुळे नागरिकांना स्वतःचे सरकार निवडण्याचा अधिकार मिळाला आणि लोकशाहीचा मार्ग खुला झाला. मात्र हे स्पष्ट नियम असतानाही amravati त याच्या अगदी उलट चित्र पाहायला मिळाले. प्रजासत्ताक दिनी अनेक शासकीय कार्यालयांमध्ये तिरंगा खालून वर चढविण्यात आला, जो केवळ पंधरा ऑगस्टला केला जातो. तर एकीकडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नियमानुसार प्रजासत्ताक दिनी वरच्या टोकाला बांधलेला तिरंगा उघडून झेंडावंदन केल्याचे दृश्य समोर आली आणि दुसरीकडे महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी amravati येथे झेंडा खालून वर चढवताना दिसून आल्याची दृश्ये socialmedia वर व्हायरल झाली आहेत. या दोन भिन्न दृश्यांमुळे नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. प्रजासत्ताक दिनी झेंडा नेमका कसा फडकवायचा? नियम माहीत नसणे ही प्रशासकीय दुर्लक्षांची बाब आहे का? आणि जर जबाबदार पदावर असलेल्या लोकांकडूनच नियम पाळले जात नसतील तर सामान्य कर्मचाऱ्यांकडून अपेक्षा कशी ठेवायची, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीच्या ध्वजारोहणातील फरक केवळ औपचारिक नसून तो देशाच्या इतिहासाशी आणि संविधानाशी जोडलेला आहे. राष्ट्रध्वजाचा सन्मान राखणे ही प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे, विशेषतः शासकीय यंत्रणाची. नियम स्पष्ट असतानाही जर त्यांचे पालन होत नसेल तर याकडे गांभीर्याने पाहण्याची गरज आहे.